नमस्कार मित्रांनो, मी संदीप रणसुभे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज एक कार्यक्रम आहे आणि तो कार्यक्रम API निवृत्त कर्मचारी स्नेहमिलन सोहळा. मित्रांनो, याचे सुद्धा मी पहिले 2-3 व्हिडिओ टाकलेले आहेत, पहिल्या वर्षाचे, दुसऱ्या वर्षाचे, तिसऱ्या वर्षाचे आणि यावेळेस हा चौथा वर्ष आहे. हा कार्यक्रम कसा होतो हा आपण पूर्ण बघूया माझ्या व्हिडिओद्वारे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
खूप आनंद वाटतो. आज आमचं चौथं वर्ष आहे या वर्षीचं संमेलनाचं. आम्ही आज जवळजवळ 2003पासून एकमेकाला संपर्कात नव्हतो, पण 4 वर्षापासून खराडकर, चुंगडे, शेख यांनी एकत्रपणा केला आणि आज आम्हाला वर्षानंतर काही का होईना आम्हाला सगळे सगळे मिळतात. आम्ही जरी कंपनीमध्ये सगळ्या जातीचे लोक होते पण सगळे आनंदाने राहून आज त्यामुळे आम्ही सगळं एकत्र आहे आणि आनंदात तर खूप आनंद होतो आम्हाला एकमेकाला भेटल्यापासून. खूप चौक म्हणजे खूप आनंद सांगताच येत नाही कुठल्या गोष्टीमध्ये की आपण आपल्या भावाला सुद्धा भेटू शकत नाही, इतका आनंद झालेला आहे मला. हा तो 75 वर्ष झाले तर हे निरामय आयुष्य माझं असं जावं आणि खूप आनंद झाला. 76 वर्षामध्ये मी आहे म्हणून बस आणखीन काय नाही, बस भगवंताच्या कृपेनं आपल्याला धडधाकट ठेवा आणि बाकीच्यांना सुद्धा तसंच आरोग्य निदान द्यावं हीच इच्छा आपली.
हो, 75 झालाय. आम्ही कार्यक्रम करते, त्या कार्यक्रमामध्ये उत्साह वाढतो. आमचे ग्रुप जो आहे तो उत्साहपूर्वक आहेत आणि ते इंटरेस्टने काम करतात. आणि पण काही सुपरवायझर, काही सुपरिटेंडेंट या लोकांनी आम्हाला खूप मदत करतात. आर्थिक मदत त्यांची आहे, श्रम मदत करतो आम्ही. आम्ही श्रम करतो, फक्त आर्थिक मदत त्यांनी देतात. आणि सर्व कामगारांनी मिळून एकत्र येतात, याबद्दल हा एक आनंद आहे. दूर दूरून बाहेर गावात असलेले तेही येतात.
की हे उत्साह वाढत चाललेलं आहे आणि हे 75 वर्षाचं एक कार्यक्रम ठरवायचं असं आम्ही ठरवलं आणि त्यावेळेला सगळ्याच लोकांनी चांगलं प्रस्थान घेऊन आलेत आणि प्रत्येकाने बाहेर गावाहून इकडे येतात आणि उत्साह करायला येतात, आनंद व्यक्त करायला येतात. आणि कंपनीच्या परिस्थितीमुळं आणि इतके वर्ष जे हाल अपेष्टा काढले, पण आज आपले मुलं चांगल्या जागेवर, मोठ्या जागेवर गेले, हे पाहून आम्हाला खूप आनंद वाटतो. आमचा श्रमचा हा फायदा झाला कामगारांचा. आणि कामगार वर्ग हा एक आहे, पूर्वी जसं होतं कामगार वर्ग म्हणजे खालचा वर्ग आहे, त्याला जास्त इंटरेस्ट नव्हतं, पण आज तो युग राहिलेला नाही. आज कामगाराला मान पान असते. असं वाटतंय की आयुष्य आणखी 10 वर्ष वाढावं असं आम्हाला वाटतंय. अजून अजून खूप चांगलं वाटतंय की जुने मित्र भेटतात. मित्र हा सारखे मित्र असल्यामुळं काय झालं, आपलं टेन्शन दूर होते. एक तास बी मित्र भेटला तर अर्धे टेन्शन दूर होते, तब्येत चांगली राहते. आणि या अशा माहोलमध्ये आल्यावर आणि आपली जी बी दुःख विसरून जातो, सगळं विसरून जातो. मित्र फक्त आपण उत्साह करावा, कार्यक्रम करावा, नाचावं, खेळावं, खूप इच्छा वाढते. पण हे पाहून आम्हाला खूप आनंद वाटले.
कंपनी 1972ला चालू झाली, 2003ला बंद झाली. आमची जी एकजूट आहे मागच्या 30 वर्षाची आणि ह्या 25-30 वर्षाची, ही एक फार मोठं हे आहे, आमचं यश आहे. आम्ही एकमेकाला एवढं जीवानं हे करतो की नाहीतरी कुठं चार तिकडं चार इकडं होऊन जातात लोक, पण आमची युनिटी आज बी अशी आहे. आणि सगळ्यांना भेटून परगावून येतात, कोणी सोलापूर, पुणे, मी पुण्यावरून आलो, पण आपले जेवढे जेवढे औरंगाबाद सोडलेले आहेत ते लोक खास करून येतात. आणि आम्हाला इतका अत्यानंद होतो की बाबा तो गगनात मावत नाही, एवढा एकदम आनंदी आनंद, एकदम फ्रँकली मन मोकळं होतं सगळ्यांना बोलून चालून. त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होतो, Gettogether झाल्यानंतर जेवण एकदम चांगलं. दरवर्षी अगदी आठवणीनं येतो आम्ही, कुठलीही कामं सोडून. आणि आम्ही एक उपक्रम चालू केलेला आहे, तर 75 वर्ष ज्यांना पूर्ण झालेले आहेत कामगाराचे, त्यांचा आम्ही सत्कार करतो. त्याच्यात आज नंबर आहे माझा. <laughs>
कोरोना काळात आमच्याकडचे जवळजवळ बरेचसे कामगार दिवंगत झाले होते. तिथून आम्हाला असं हे झालं की बा चला आपण सर्वांचं स्नेहसंमेलन बोलूया. त्याच्यासाठी आम्ही एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. मी, खराडकर, रणसुभे व चुगडे यांनी एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आणि त्या माध्यमातून आम्ही आमचे जेवढे कामगार आहेत त्यांच्याशी संपर्क करत गेलो आणि त्या माध्यमातून आम्ही हा स्नेहसंमेलन मेळावा आयोजित केलेला आहे. कंपनी जवळजवळ 20-22 वर्ष झाले बंद होऊन आणि आज आम्हाला असं वाटतं की आम्ही आजही कंपनीत आहोत. एकमेकाचे भेटल्यानंतर आम्हाला तो आनंद द्विगुणित होतो आमचा आणि त्याबद्दल आम्हाला आनंद होतो आहे. 75 वर्ष जरी त्यांचा सत्कार करण्याचा उद्देश एकच आहे की आम्ही जवळजवळ 30 वर्ष एकमेकाच्या संपर्कात राहिलेलो आहे, एकमेकाच्या ठिकाणी 30 वर्ष आम्ही बरोबर काम केलेलं आहे आणि आमच्या ज्या भावना आहेत त्या कोणत्या ना कोणत्या ज्या मार्गातून व्यक्त व्हाव्या, त्यामुळे आम्ही त्या 75 वर्षवाल्या लोकांचा सत्कार ठेवलेला आहे.
सर्व कामगार मित्रांना माझा खूप खूप नमस्कार. आपण खूप दिवसानंतर भेटलो, पण असं वाटतं की आपण आपल्या कंपनीमध्ये अजून काम करत आहोत, आपल्या कंपनीमध्येच आपण आहोत. मला तर असं वाटतं की मी अजून आपल्या brake shop, press shop, clutch shop, कॅन्टीनला असं एकदम आपले येणं, डबे खाणं, जेवण करणं आणि काम करणं. तर असं वाटतं की आपली कंपनी बंद झाली तरी पण असं वाटतं की आपली कंपनी सोडली किंवा आपण घरी गेलो नाही. स्नेहसंमेलन असलं की असं वाटतं की अरे बाप रे बाप, काय छान कार्यक्रम आहे आपला. सगळ्या नावानं आपल्याला हाका मारतात आपले मित्र. असं एकदम वेगळा आनंद. सर्व कॉलनी, सर्व मित्र परिवार यांना एकदम काही आजार असला तर आजार निघून जातो ह्या भेटण्यामुळं. असं मला एकदम खूप आनंद वाटतो. मला असं वाटतं मी आजारी आहे, पण मला वाटतं की मी आजारी नाही आहे. तर माझ्या मित्रांकरता मला खूप बोलावं वाटतं, सगळ्यांनी भेटा वाटतं. ते आमच्या लॉकर रूममध्ये आम्ही कपडे बदलतो, कपडे बदलणे, कामावर जाणे, आमचं प्रोडक्शन काढणे, प्रोडक्शन पण काढताना आमचं APIचं क्लच ब्रेक खूप फेमस होतं. तर त्यामुळं आणि एकमेकांना काम करणं, सहाय्य करणं, मित्रांना हे हे करून घे बा तू, हे आमचं काम तू कर. प्रोडक्शन क्वांटिटी असते ना आमची, क्वालिटी क्वांटिटी ती पूर्ण आम्ही करायचो आणि एक मित्रांना सहकार्य करायचो. आज पण आमचे APIचे लोक एकमेकाच्या सुखादुःखात भाग घेतात. कोणी वारलं, माहीत पडलं, स्मशानला हजर, कोणाला काही झालं, ॲक्सिडेंट झाला, हजर. असे आमचे APIचे कामगार आहे. आम्ही खूप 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 प्रेमानं जिव्हाळ्यानं वागतो आज पण.
तर मला आमच्या कामगारांसाठी खूप काही बोलावंसं वाटतं, पण आता कार्यक्रम चालू आहे. दिए जलते हैं, फूल खिलते हैं, बड़ी मुश्किल से मगर दुनिया में दोस्त मिलते हैं. दिए जलते हैं, दौलत और जवानी एक दिन खो जाती है. सच कहता हूँ सारी दुनिया दुश्मन बन जाती है. उम्र भर दोस्त लेकिन साथ चलते हैं, दिए जलते हैं.